एखाद्या वेळी स्वयंपाकाचा कंटाळा आलेला असतो किंवा आपण बाहेरून थकून आलेलो असतो, अशा वेळी काहीतरी झटपट करायचं आहे किंवा मुलं जर का परदेशात शिकायला गेली असतील तर त्यांचं काम सोपं व्हावं याकरता या प्रकारचं दाल खिचडी प्रिमिक्स तुम्ही बनवून ठेवू शकता. सगळ्यांचं काम अगदी सोपं होऊन जातं, कारण पाचच मिनिटात फटाफट अशी दाल खिचडी तयार होते. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर आज आपण एक किलोचं दाल खिचडीचं प्रिमिक्स जे आहे ते करणार आहोत. याकरता तीन कप तांदूळ घेतले आहेत. कोणतेही तांदूळ तुमच्या आवडीचे, कोलम असो, सोना मसुरी असो किंवा बासमती तांदूळ किंवा इंद्रायणी, कोणताही घेऊ शकता. तांदूळ जो आहे तो स्वच्छ धुवून घ्या. तांदूळ याप्रमाणे चोळून स्वच्छ धुवून घेतला. त्यानंतर तांदूळ निथळून चाळणीमध्ये काढला आहे. सुती कपड्यावर हे पसरून आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. फॅनखाली एखाद्या रात्र हे जे तांदूळ आहे ते सुकवून घ्यायचे. त्याचप्रमाणे डाळींमध्ये या ठिकाणी एक कप मुगाची डाळ घेतली आहे. या दाल खिचडी प्रीमिक्समध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या मिक्स डाळी वापरणार आहोत, त्यामुळं मुगाच्या डाळीसोबतच याच्यामध्ये पाव कप मसूरची डाळ घेतली आहे, तसेच पाव कप तूर डाळ घेतली आहे. डाळी ज्या आहेत त्या धुतल्यानंतर चिकट होतात, त्याच्यामुळे डाळी धुवून घ्यायच्या नाही आहेत. हवं तर सुती कपड्यांना डाळी पुसून घेऊ शकता. तांदूळ चांगले सुकले की मग ते कढईमध्ये भाजायला काढले. भाजून घेतल्यामुळे तांदळामध्ये जर का पाण्याचा अंश राहिला असेल तर तो निघून जातो आणि प्रिमिक्स जे आहे ते जास्त दिवस टिकण्यासाठी मदत होते. किलोच्या प्रमाणात जर का तुम्ही करणार असाल तर पाऊण किलो तांदूळ घेऊ शकता. त्याचप्रमाणे पाव किलो मुगाची डाळ वापरा आणि बाकीच्या डाळी ज्या आहेत त्या तुम्ही थोड्या थोड्या तुमच्या अंदाजानं याच्यामध्ये घालू शकता. तांदूळ पाच मिनिटं असा चांगला भाजून घ्यायचा. याप्रमाणे तांदूळ भाजून झाला की आता आपण डाळी भाजून घेणार आहोत. तर या सगळ्या डाळी एकत्रच अशा कढईमध्ये भाजायला काढल्या. याप्रमाणे डाळीसुद्धा पाच मिनिटं भाजून घ्यायच्या. आता प्रिमिक्स करण्यासाठी कढईमध्ये जे आहे ते दोन टेबलस्पून म्हणजे दोन मोठे चमचे साजूक तूप गरम केलं. आता या खिचडी प्रीमिक्ससाठी आपण काही खडे मसाले, खडे गरम मसाले याच्यामध्ये घालणार आहोत. तर दोन ते तीन तमालपत्र जे आहेत त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून याच्यामध्ये घालायचे. तूप खूप गरम होऊ द्यायचं नाही. कढईचा गॅस मंद आचेवर ठेवूनच गरम मसाले जे ते तळायचे आहेत. त्यानंतर याच्यामध्ये पाच ते सात दालचिनीचे असे छोटे छोटे तुकडे घातले. दालचिनीसोबतच याच्यामध्ये दहा ते बारा मिरी घालायची आहेत. याच्यामध्ये आता एक टेबलस्पून म्हणजे एक मोठा चमचा जिरे घातले आहेत. तसेच अर्धा टीस्पून हिंग याच्यामध्ये घातला. एक टेबलस्पून म्हणजे एक मोठा चमचा धणेपूड घातली आहे. एक ते दीड टीस्पून म्हणजे एक ते दीड चमचा हळद याच्यामध्ये घातली. त्यानंतर दीड टेबलस्पून म्हणजे दीड मोठे चमचे गरम मसाला पावडर किंवा गोडा मसाला असेल तर तो खास करून याच्यामध्ये वापरा, तो याच्यामध्ये घातला आहे. सगळं असं एकदा परतून घ्या. सुरुवातीपासून शेवटपर्यंत गॅस जो आहे तो मंद आचेवर ठेवायचा, म्हणजे मसाले करपत नाहीत तर तुपामध्ये छान असे तळले जातात. आता भाजलेल्या डाळी आणि तांदूळ याच्यामध्ये घातला. ही जी तयार केलेली तुपाची फोडणी आहे ती डाळ तांदळाला छान अशी एकसारखी लावून घ्यायची.
दोन टेबलस्पून म्हणजे दोन मोठे चमचे मीठ याच्यामध्ये घातलं आहे. सगळं एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि मग कढईचा गॅस जो आहे तो तुम्ही बंद करू शकता. याला खूप भाजायची गरज नाही, कारण आधीच आपण डाळ तांदूळ जे ते भाजून घेतलं होतं. हे बघा, सगळं असं छान एकसारखं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बरणीत भरण्यापूर्वी किंवा पॅक करण्यापूर्वी हे जे प्रिमिक्स आहे ते पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण तिखटपणासाठी काहीच नव्हतं घातलं, तर प्रत्येकाची आवड आहे. जर तुम्हाला खिचडी तिखट करायची असेल तर याच्यामध्ये चार ते पाच सुक्या लाल मिरच्या ज्या आहेत त्या अशा मंद आचेवर भाजून घ्या. मिरच्या भाजून झाल्या की मग थंड करायच्या आणि मग त्या अशा हातानं चुरून या प्रिमिक्समध्ये घालू शकता. जर का लहान मुलांसाठी तुम्ही बनवत असाल तर याच्यामध्ये सुक्या लाल मिरच्या घातल्या नाही तरीसुद्धा चालतील. जर का तुम्हाला खिचडी थोडीशी तिखट झणझणीत चालणार असेल तर सरळ सुक्या लाल मिरच्या घालण्याऐवजी एक टेबलस्पून किंवा तुमच्या आवडीनुसार लाल तिखट जे आहे ते फोडणीमध्ये सगळ्यात शेवटी घालू शकता.
याच्यामध्ये खडे गरम मसाले आहेत, त्यानंतर धणेपूड आहे, गरम मसाला पावडर आहे, हळद घातलेली आहे, हिंग आहे. त्यामुळं खिचडीसाठी लागणारं बऱ्यापैकी साहित्य जे आहे ते एकत्र करून याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. त्यामुळे जेव्हा केव्हा तुम्हाला खिचडी करायची असेल किंवा प्रवासाला तुम्ही जाता तेव्हा फक्त उकळत्या पाण्यामध्ये जर का तुम्ही हे प्रिमिक्स घातलं तर झटपट अशी खिचडी तुम्ही करू शकता. जेवढं प्रिमिक्स तुम्ही घेताय त्याच्या चारपट पाणी जे आहे ते उकळायला ठेवायचं आणि मग पाण्याला उकळी आली की प्रिमिक्स घालायचं. फटाफट अशी दाल खिचडी जी आहे ती तयार होते. जर का तुम्ही घरीच असाल आणि भाज्या वगैरे घालणं शक्य असेल तर ज्या काही भाज्या तुमच्याकडे उपलब्ध असतील त्या याच्यामध्ये तुम्ही घालून खिचडी बनवू शकता. या ठिकाणी मी कुकरमध्ये थोडंसं तेल गरम केलं, त्याच्यामध्ये एक छोटा चिरलेला कांदा घातला, एखाद्या बटाट्याचे काप घातले, त्यानंतर फ्लॉवर, मटार हे जे सगळं साहित्य घरामध्ये उपलब्ध होतं ते घातलं. भाताच्या तिप्पट पाणी याच्यामध्ये घातलं. एक उकळी आली की याच्यामध्ये एक कप प्रिमिक्स घालायचं. उकळी आली की कुकरची अगदी एखादी शिट्टी घ्या. हे बघा, लगेच ही अशी खिचडी जी आहे ती तयार झाली. तुम्हाला फारसं काही करायची आवश्यकता नाही, म्हणजे तांदूळ धुवायचा नाही, निथळायचा नाही आहे, त्यानंतर वेगळी अशी फोडणी करायची नाही आहे. हे सगळे कष्ट वाचतात आणि फटाफट अशी खिचडी जी आहे ती तयार होते. मुलांना, बॅचलर्सना सुद्धा करायला हे अगदी सोपं पडतं. बाहेर परदेशात शिकणारी मुलं असतील तर त्यांनासुद्धा हे करायला अगदी सोपं पडतं. किलोच्या प्रमाणात तुम्ही हे बनवून त्यांना देऊ शकता. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.